sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ठाकरे कुटुंबियांच्या गाडीत सिंधुदुर्गात कोणी पेट्रोल भरत नव्हते, त्यांना राहायला जागा देत नव्हते, एवढा दरारा नारायण राणेंचा होता. बाळासाहेबांनाही गोव्यात जावे लागत होते, तिथे मी लढा दिला, पण तुम्ही यूज अँड थ्रो केलं. राणेंशी माझा वैयक्तिक वाद नव्हता. माझी बांधिलकी माझ्या जिल्ह्याशी आहे. मी स्वतःहून कोणाच्या अंगावर जात नाही, कोणी आलं तर सोडत नाही, असा इशारा आमदार Deepak Kesarkar यांनी आदित्य ठाकरेंना दिला.
भाई भाई अ, अधिवेशनात तुम्ही एंट्री करताना सभागृहात अ, तुमच्या विरोधात उबाठाच्या कडून आणि आदित्य ठाकरे म्हणून घोषणा देण्यात आल्या.
बरं, तुम्ही प्रश्न विचारा. एक तर आहे की ह्याला पोरकटपणा म्हणतात मराठीमध्ये. उतळ पाण्याला फार खळखळाट असतो. आदित्य ठाकरेंना एकतर माहिती नसतं की महाराष्ट्रातली परिस्थिती काय. महाराष्ट्रामध्ये दारिद्र्यरेषेखालची आणि मागासवर्गीय विद्यार्थी सोडून कोणालाही ड्रेस दिले जात नव्हते. सगळ्या विद्यार्थ्यांना ड्रेस द्यायला मी सुरुवात केली. सगळ्या विद्यार्थ्यांना शूज आणि सॉक्स द्यायला मी सुरुवात केली. त्यांचं पुस्तकाचा बोजा कमी व्हावा म्हणून त्यांना वा-, वह्यांची पानं असलेली पुस्तकं द्यायला सुरुवात केली, ज्याच्यामुळे साठ टक्के बोजा कमी झाला. आता हे सगळं करत असताना ज्याला तुम्ही नवीन प्रयोग करता कुठेतरी त्याच्यामध्ये त्रुटी राहणार. एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये पॉलिएस्टरचे कपडे दिले जात होते विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या अंगावर पुरळ येत होता. आणि आज सुद्धा आम्ही पूर्वीचे आता आम्ही चांगले कॉटन मिश्रित कपडे देत होतो, ते सोडल्यानंतर आज सुद्धा पॉलिएस्टरचे कपडे काही शाळांमधून दिले जातात. अशा तक्रारी दादा भुसे साहेबांकडे माझ्या उपस्थितीमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांनी त्याची चौकशी करायचे आदेश दिलेले होते. याच्या मागचा उद्देश काय होता की चांगल्या दर्जाचा कपडा जो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीने प्रत्येक त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला टेस्ट केला पाहिजे आणि नंतर महारा मा-, महिला आर्थिक विकास महामंडळाने त्याचे ड्रेसेस शिवून दिले पाहिजेत. अर्थात महिला आर्थिक विकास मंडळांचं एवढं काम कधीच केलेलं नव्हतं. ज्यावेळेला नव्याने ते हे केलं, आता त्यांची सगळी मशिनरी बसली, जिल्हा परिषदेच्या बचत गटाने, अ, ड्रेसेस शिवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ती स्कीम बंद पडली कारण तत्कालीन कोण सेक्रेटरी होते त्यांनी चुकीचा रिपोर्ट दिला असेल. परंतु ही एक आदर्श स्कीम होती आणि ह्याचं टेंडर निघालं, ते टेंडर जवळजवळ आठ की नऊ कोटी रुपये कमीला आलेलं होतं. अहो, दिवस रात्र नगर महापालिकेच्या पैशावर जगता तुम्ही. आणि जे लोक माझे त्यांना जाहीर आव्हान आहे, मी अडीच वर्ष मुंबईचा पालकमंत्री होतो, तुमचा मुंबईवर सत्ता आहे ना तुमची, एका कॉन्ट्रॅक्टरकडून एक रुपया घेतलेला दाखवा. कोणाबद्दल बोलता, कोणाच्या विरुद्ध घोषणा बोलता? मी फक्त उद्धव साहेबांच्या बरोबर असलेल्या आदरापोटी आजपर्यंत तुमच्याबरोबर बोललेलो नाही आहे, पण ज्या दिवशी बोलायला सुरुवात करेन त्यावेळेला तुम्हाला खरोखर पश्चाताप होईल की एका चांगल्या माणसाच्या अंगावर गेलो आणि आज मी आयुष्यभर पस्तावलो असं म्हणायची तुमची पाळी येईल. कारण मी काय असा, अ, विनाकारण कोणाविरुद्ध बोलणारा मनुष्य नाही, मला प्रत्येक गोष्ट माहीत असते.
परंतु आदरापोटी, कुटुंबाच्या आदरापोटी आम्ही जपून बोलत असतो आणि ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. असल्या फालतू घोषणा मी तिथल्या इथं तुम्हाला उत्तर देऊ शकलो असतो, पण तुमच्या घराण्याचा कमीपणा झाला असता म्हणून मी काय बोललो नाही. मी शांतपणे तुम्ही आता बोलला म्हणून मी उत्तर देतोय, नाहीतर मी उत्तर सुद्धा दिलं नसतं, कारण मी वरिष्ठांशी चर्चा करणार होतो. मला ही गोष्ट एवढी खटकलेली आहे की महाराष्ट्रासाठी मी जे काय केलं एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आताच्यापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झालेलं नव्हतं. marathi भाषेसाठी मी केलं, मी जाहीर आव्हान आहे, माझ्यावर एका स्टेजवर बसा आणि तुम्ही काय मराठीसाठी केलं आणि मी काय मराठीसाठी दोन वर्षामध्ये करून दाखवलं याचं मी तुम्हाला लेखाजोखा देईन. एज्युकेशनमध्ये तुम्ही सांगता की मराठीवर अन्याय झाला, कुठला अन्याय झाला माझ्यावर स्टेजवर बसा आणि दाखवा. एकाहत्तर पासून हिंदी कंपल्सरी आहे, त्याला तुमचं एक आंदोलन नाही झालं हिंदी कंपल्सरी काढून टाका म्हणून. मग आता आंदोलन का केलं? म्युनिसिपालिटीच्या इलेक्शन तोडणार आहे म्हणून तुमचं आंदोलन झालेलं आहे. राजसाहेब तर मराठीसाठी नेहमी भांडत असतात, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. ते मराठीच्या बोर्डसाठी भांडतात, marathi बोलली पाहिजे म्हणून भांडतात. त्यांनी बाळासाहेबांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही मुंबईच्या सगळ्या marathi स्कूल इंग्लिश मीडियममध्ये केल्या. तुम्हाला मराठीबद्दल बोलायचा अधिकार आहे का? याचा विचार झाला पाहिजे. मला प्रत्येक गोष्टीची माहिती असते, माझं तेवढं वय आहे, माझं तेवढा अभ्यास आहे, माझं तेवढं काम आहे. भले मंत्री नसेल, मंत्री नसल्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही, पण माझं एवढं काम एज्युकेशन किंवा marathi भाषेमध्ये दुसऱ्या कुठल्याही मंत्र्यांनी करून दाखवलेलं मला दाखवावं, मी माझ्या राजकीय जीवनातून निवृत्ती पत्करेन. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याबद्दल आदराने बोला, उगाच फालतूपणा म्हणून ह्याच्यावर बसून, जिन्यावर बसून ज्याला तुम्ही आंदोलनं करता त्याला त्याला एक डेप्थ असते. ते तुम्ही आंदोलन तुमच्या विषयापुरतं बोला, तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद पाहिजे होतं त्याच्यापुरतं बोला, कोणाबद्दल घोषणा देता? ज्यांनी काहीतरी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये करून दाखवलं त्याच्याबद्दल घोषणा देतात आणि लोकांचा गैरसमज करता, हे सहन करणारा मी मनुष्य नाही. मी मुख्यमंत्री साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे, शिंदे साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे की याच्यावर काय बोलायचं, आणि नंतर मला बोलायचं. त्यांनी एकदा मोकळीक दिली तर मी सुद्धा बोलायला मोकळा आहे, मी कोणाला घाबरत नाही. आणि घाबरलो असतो तर एवढं मोठं राजकारण कधी आयुष्यात करूच शकलो नसतो. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे आणि ठाकरे फॅमिलीला सांगायचं आहे, तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरलं जात नव्हतं, एवढा नारायण राणेंचा दरारा होता या ठिकाणी. तुम्हाला हॉटेलमध्ये जागा दिली जात नव्हती, तुम्ही त्यावेळेला बाळासाहेब होते आणि बाळासाहेबांचा दरारा एवढा मोठा होता, संपूर्ण मुंबईवर बाळासाहेबांचं राज्य होतं, पण सिंधुदुर्गमध्ये त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही, त्यांना ह्याच्यामध्ये गोव्यात जाऊन पेट्रोल भरायला लागत होतं. एका हॉटेलमध्ये त्यांना जागा मिळू शकली नाही, तिथं मी लढा दिला. तुम्ही काय केलं? यूज अँड थ्रो केलं ना. असं नाही चालत राजकारणामध्ये. मी सुद्धा त्यावेळेला राणेसाहेबांचा दरारा होता, त्यांच्याशी काय माझी व्यक्तिगत शत्रुत्व नव्हतं, त्यांचे कार्यकर्ते वाईट वागत होते म्हणून मी तो लढा दिला. मग हे सगळं असताना तुमची हिंमत नाही झाली, तुमच्यापैकी कोणी येऊन इथं लढा नाही दिला आणि तुमचे अनेक आमदार निवडून आले, त्याच्यासुद्धा त्यांनी माझ्या विरुद्ध स्टेटमेंट काढले, आज ते घरी बसले ना. माझी बांधिलकी माझ्या जिल्ह्याशी आहे, माझ्या तत्वांशी आहे, त्याला तुम्हाला उगाच हाक बांधण्याच्या भानगडीत पडू नका. मी स्वतःहून कोणाच्या अंगावर जात नाही आणि कोणी अंगावर आलं तर त्यांना सोडत नाही.
हे संजय का
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.